शेतकरी मित्रांनो, नमस्कार. Green gold ॲग्रीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये आज काही प्रमाणामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळाली आहे. तेजी किती आहे आणि याचा बाजारभावावर आणि लोकल मार्केटवर काय परिणाम होईल आणि आपल्याला काय आजचे रेट पाहायला मिळणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर कापूस बाजारभावाबद्दल संपूर्ण माहिती रोज अपडेटद्वारे घ्यायची असेल किंवा तुम्हाला कापूस बाजारभावाबद्दल माहिती पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे अशाच व्हिडिओ तुम्हाला रोज रोज अपडेट मिळत राहतील. तर मित्रांनो, आज 28 ऑक्टोबर 2025. आज मार्केटमध्ये बऱ्यापैकी तेजी ही आपल्याला दिसून आली आहे. जसं की आपण कालचं मार्केट पाहिलं, म्हणजे जर शनिवारचं मार्केट आपण पाहिलं तर शनिवारच्या मार्केटमध्ये जवळजवळ 500 रुपयांनी मार्केट घसरलं होतं. 52,500चं मार्केट 52,000 रुपये झालं होतं आणि यामुळे मार्केटमध्ये थोडासा जो प्रेशर आहे हा आपल्याला जाणवला. म्हणजे साधारण 200-300 रुपयांनी मार्केट जे आहे हे कमी झालं. परंतु आता पुन्हा आज 400 रुपयांनी गठनमध्ये तेजी पाहायला मिळाली आणि ही 400 रुपयाची तेजी आपल्याला साधारण 200 रुपयांनी प्लस मार्केट परत आज पाहायला मिळेल. बऱ्याच ठिकाणी 6,800पासून 7,200पर्यंतची जी रेंज आहे ही आपल्याला पाहायला मिळेल. तर प्रत्येक भागामध्ये रेंज ही वेगळी आहे. साधारण 6,800 ते 7,200 हा लोकल मार्केट असणार आहे आणि साधारण 7,500 ते 7,700 ते 7,800 ही जी रेंज आहे हे आपल्याला अकोट बाजार समिती, अकोला जिल्हा या ठिकाणी आपल्याला ही पाहायला मिळेल, कारण त्या ठिकाणचं मार्केट जे आहे हे थोडंसं पॉझिटिव्हमध्ये चालतं. बाकीचे जे पण मार्केट आहेत हे लोकल मार्केटच आहेत, त्यामुळे त्यांचा जो रेट आहे हा थोडासा आपल्याला कमी पाहायला मिळतो. आता इतर राज्यांची तुलना जर केली तर राजस्थान देखील आज 400 रुपयांनी प्लस आहे, गुजरात आज 400 रुपयांनी प्लस आहे, त्यानंतर मध्य प्रदेशसुद्धा आजच्या दिवशी 400 रुपयांनी प्लस आहे. मध्य प्रदेश, पंजाब आणि हरियाणा या तीनही राज्यांमध्ये आज 52,400 रुपये दर झाला आहे. त्यामुळे एकंदरीत जो दर आहे हा प्रत्येक राज्यातला जवळजवळ वाढलेला आहे आणि त्यामुळे एक थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर तेजीचे संकेत थोडेसे आपल्याला आज दिसत आहेत. आता आणखी थोडीशी तेजी अपेक्षित आहे. साधारण 1,000 रुपयांची जर तेजी आपल्याला या साधारण 8 ते 10 दिवसामध्ये जर पाहायला मिळाली तर मार्केटमध्ये साधारणतः 8,000पर्यंत रेट जाण्याची शक्यता असू शकते. आता याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी मॅटर करतात, म्हणजे डिमांड सप्लाय दोन्ही गोष्टी आहेत. जरी गठन आयात झालेले असेल आणि जरी CCI centre उभी झाली असतील तरीसुद्धा शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांनाच कापूस द्यावा, खास करून CCI सेंटरकडे जाण्याची घाई करू नये. याचं कारण असं की ज्या जिनिंग्सला कापूस पाहिजे त्यांना गठनचा फायदा नाही आहे, त्यांना कापूसच लागतो. त्यामुळे आणि विशेष म्हणजे ह्या वर्षी कापूस उत्पादन खूप कमी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. मित्रांनो, एक प्रामाणिक मत असेल की आपल्या कापसावर आपल्या शेतकऱ्यांचा हक्क आहे आणि तो असाच कोणाच्याही हातात देता कामा नये. त्यासाठी विचारपूर्वक आणि जाणीवपूर्वक आपल्या कापसाची विक्री करा. धन्यवाद.